हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण तुरीच्या डाळीचं वरण करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, सांबार, कढीपत्ता, जिरा आणि मोहरी घेतलेला आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी मिरच्या ह्या लांब आकारात कट केलेल्या आहे आणि लसूण हे जाडसर कूट करून घेतलेलं आहे. इथे हळद घेतलेली आहे. गंज ठेवला, गंजामध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल थोडं जास्त घ्याल. मोहरी टाकली, जिरे, मोहरीला छान असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मोहरी ही छान तडतडते. नंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. तर फ्रेंड्स, लसूण हा जाडसर असा कूट करायचा आहे. नंतर मिरच्या टाकून घ्यायचा आहे. लसूण थोडं ब्राऊन कलरचं झालं म्हटलं की याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊ, फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, लसूण आपलं छान फ्राय झालेलं आहे, मिरच्या पण फ्राय झालेल्या आहे. कढीपत्ता टाकूया आता. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे इथे आणि याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी छान फिरवून घेते. आणि फ्रेंड्स, तुम्ही ना अशा प्रकारची एकदा नक्की रेसिपी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर नंतर याच्यामध्ये मी सांबार आणि टोमॅटो टाकलेला आहे. सांबार आवर्जून टाका फोडणीमध्ये, जेणेकरून डाळ ही खूप जास्त टेस्टी होईल. परत फिरवून घेते मी याच्यामध्ये आणि आता आपण वरतून हळद टाकून घेऊया. परत फिरवायचं आहे हळद टाकल्यानंतर. तर आता मीठ टाकून घेऊ, जेणेकरून टोमॅटो सॉफ्ट होईल. तर झाकून घ्यायचं आहे कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटे. बघा, 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर बघूया, टोमॅटो वगैरे छान सॉफ्ट झालेले आहे. थोडंसं चम्मचने असं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे ते सॉफ्ट होणार आणखी. तर आता ही डाळ टाकून घेतलेली आहे. मी छान अशी डाळ शिजवून घेतली होती आणि ही डाळ टाकलेली आहे. तर बघा, घट्ट आणि पातळ किती ठेवायचे आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते परत. ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली त्याच कुकरमध्ये पाणी घेऊन पाणी टाकलेलं आहे. तर याला आता छान फिरवून घेऊया आणि मोठ्या गॅसवरती याला उकळी काढून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, मी सांगते, अशी डाळ ना तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडते. एकदा कराल ना तुम्ही परत परत करत राहाल. तर वरतून परत मी सांबार टाकून घेतलेला आहे. मोठा गॅस करूया आता आणि प्लेट झाकून घेऊया याच्यावरती. तर प्लेट झाकून 4 ते 5 मिनिटे छान याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा, उकळी आलेली आहे, म्हणजे आपली डाळ शिजलेली आहे. थोडंसं कमी गॅसवरती सुद्धा उकळी येऊ द्यायची आहे एखादी. नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर बघा फ्रेंड्स, आपली ही डाळ ना रेडी झालेली आहे. वास एकदम भारी येत आहे. तर हे तुरीच्या डाळीचं वरण आहे, तर गावरान पद्धतीचं. ही रेसिपी तुम्ही एकदा कराल ना तर आई शपथ फ्रेंड्स, तुम्ही ना हर एक वेळेस हेच वरण कराल. पाहुणे आले तरी तुम्ही हेच वरण कराल. ह्याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. तर फ्रेंड्स बघा, आपलं वरण रेडी झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत, बाय.